जन्मजात कर्णबधिरत्व आहे त्याला युजली श्रवणयंत्रच लावावं लागतं.
हं, हं.
ज्या मुलाला त्रास होईल का असं वाटतं, पण हे जे श्रवणयंत्र आहे, Hearing Aid आहे, ते एक मेडिकल डिव्हाइस आहे की मूल आता हे आवाज घेतंय, हा शब्द बोलतंय, ते का बोलतंय?
हं, हं.
कारण की त्याला ऐकू येतंय.
कर्णबधिरत्व काय असतं आणि त्याचे महत्त्व काय, ते या सगळ्या विषयाची व्याप्ती काय, या सगळ्या गोष्टी आपण पाठीमागच्या भागामध्ये जाणून घेतल्या. आत्ता या भागामध्ये किंवा आत्ता आपण श्रवणयंत्र किंवा त्याचं निदान कसं करायचं आणि त्यावरती काय उपाय आहेत या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करतोय. या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत audiologist and speech language pathologist Mugdha Arkadi madam आहेत आणि तुमचं या चर्चासत्रामध्ये स्वागत आहे. सगळ्यात आधी मला एक सांगा की श्रवणयंत्र बसवण्यापाठीमागचं किंवा त्याचं काय महत्त्व आहे?
जेव्हा आपल्याला एका मुलाच्या कर्णबधिरत्वाबद्दल कळतं तेव्हा त्याची डिटेल्ड ऑडिओलॉजिकल टेस्टिंग आपल्याला करावी लागते. त्याच्यामध्ये आपण बघतो की त्या मुलाला कुठल्या प्रकारचा श्रवण दोष आहे, त्याची तीव्रता किती आहे आणि जो एक पूर्ण पाथवे आहे जो कानापासनं मेंदूपर्यंत जातो, ज्या पाथवेमुळे आपल्याला ऐकता येतं, त्याच्या कुठल्या भागामध्ये एक्झॅक्टली डॅमेज झालं आहे, हे सगळं ऑडिओलॉजिकल टेस्टिंग जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपल्याला त्या पर्टिक्युलर प्रॉब्लेमसाठी एक सोल्युशन शोधायचं असतं.
हं.
तर असे बरेच आहेत प्रॉब्लेम्स ज्याचा फक्त गोळ्या औषधांनी त्याचा उपचार होऊ शकतो. पण आपला जो आत्ताचा विषय आहे की जे लहान मुलांचं जे जन्मजात कर्णबधिरत्व आहे त्याला युजली श्रवणयंत्रच लावावं लागतं.
हं, हं.
श्रवणयंत्र cochlear implant हेच लावावं लागतं. तर ती सगळी ती अशी प्रोसेस आहे.
हं, हं.
त्याला गोळ्या औषधांनी त्याचा उपचार नाही करतायत, त्याच्यामुळे त्या कानाच्या नसेला चालना द्यायला आपल्याला श्रवणयंत्र आणि त्यानंतर cochlear implant अशी ती प्रोसेस करावी लागते.
बरोबर. मग आता हे जे श्रवणयंत्र किंवा Hearing Aid आपण त्याला म्हणतो, तर हे कसं निवडायचं, त्यासाठी काय क्रायटेरिया आहेत?
त्याच्यासाठी एक प्रोसेस आहे. जसं मी म्हणलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शोधायला लागतं की त्या मुलाला कुठल्या प्रकारचा श्रवण दोष आहे. त्यासाठी बऱ्याच टेस्टिंग आहेत. ती कुठली टेस्ट वापरायची ते त्या मुलाच्या वयावरनं ठरवता येतं किंवा त्या मुलाच्या इतर काही इश्यूजवरनं ठरवता येतं. त्या टेस्टिंग असतात त्या दोन प्रकारच्या असतात. आयदर काही काही टेस्टिंगमध्ये त्या मुलाचं पार्टिसिपेशन आपल्याला लागतं, नाहीतर काही टेस्टिंग असतात जेव्हा आपण डायरेक्टली मेंदूमधनंच रेस्पॉन्सेस घेतो. जसं सर मगाशी म्हणत होते की एक ग्राफ येतो, तशा टेस्टिंग होतात आणि मग तो श्रवण दोष आपण ओळखला की मग त्याला साजेसं असं एक श्रवणयंत्र आपल्याला शोधायला लागतं.
हं, हं.
इतर काही गोष्टी लक्षात ठेवायला लागतात की त्या श्रवण दोषाची तीव्रता किती आहे, कानाची रचना कशी आहे, त्या मुलाचं वय कसं आहे, त्या मुलाच्या फॅमिलीचे प्रेफरन्सेस काय आहेत आणि त्या मुलाच्या शैक्षणिक गरजा काय आहेत. या सगळ्यांचा परिणाम त्या श्रवणयंत्राच्या सिलेक्शनवरती पडतो.
आणि मग त्याच्यानंतर आपल्याला एक योग्य ते डिजिटल Hearing Aid जे आपण त्या मुलाच्या श्रवणदोषाप्रमाणे प्रोग्राम करू शकतो, हे आपल्याला निवडता येतं.
हं, हं. मॅम, प्रत्येकच बालक आपल्या पालकाला किंवा आई-वडिलांना प्रिय असतं. तर ज्यावेळेला आपण Hearing Aid लावतो, श्रवणयंत्र लावतो, तर पालकांच्या मनात काय काय गैरसमज असतात, काय तुमची निरीक्षण आहेत?
मला वाटतं दोन एक्स्ट्रीम गैरसमज पालकांच्या मनात असतात. पहिलं तर काही पालकांना असं वाटतं की आता आपण हे खर्च करून श्रवणयंत्र लावतोय तर त्याच्याने त्या मुलाचा श्रवणदोष ठीक होणार आहे.
बरोबर. हं, हं.
तर असं नसतं. त्याच्याने भाषेचा विकास होतो, ऐकण्याचा विकास होतो, इतर मेंदूचा विकास होतो, पण श्रवणदोष ठीक नाही होत त्याच्याने. आणि काही पालकांना एक्झॅक्टली ऑपोजिट वाटतं, ते म्हणजे की इतका मोठा आवाज त्या श्रवणयंत्रातनं येतो असं त्यांना वाटतं की त्याच्याने मेंदू खराब होईल का, नस खराब होईल का, कान खराब होईल का, माझ्या मुलाला त्रास होईल का, असं वाटतं. पण हे जे श्रवणयंत्र आहे, Hearing Aid आहे, ते एक मेडिकल डिव्हाइस आहे आणि त्यातनं जो आवाज जातो तो माईकसारखा तो फक्त आवाज वाढत नाही, तो एक प्रोग्रॅम्ड मेडिकल साऊंड असतो. त्याच्यामुळे त्याच्याने कुठला त्रास होत नाही मुलाला. हे दोन एक्स्ट्रीममध्ये युजली पालक विचार करतात.
हं, हं. ओके. Hearing Aid लावल्यानंतर त्याचा विकास कसा होतोय किंवा त्याच्या प्रगतीचं मूल्यमापन आपल्याकडनं कसं केलं जातं नेमकं? त्याच्या प्रगतीवरती कशी आपण नजर ठेवू शकतो?
काही काही टेस्ट्स असतात ऑडिओलॉजिकली. एडेड ऑडिओमेट्री नावाची एक टेस्ट खूप कॉमनली केली जाते. त्याच्यामध्ये आपल्याला एक्झॅक्टली कळतं की श्रवणयंत्राचा फायदा मुलाला कसा होतोय, म्हणजे तो कुठल्या प्रकारचे आवाज घेतोय, अगदी बारीक आवाज घेतोय का, भाषा कितपत त्याच्या कानापर्यंत पोचतीये, कुठल्या कुठल्या प्रकारचे आवाज घेतोय, हे सगळं आपल्याला डिटेल्ड फॉर्मॅट टेस्टिंगमधनं होतो.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर भाषेची पण असेसमेंट असते, ज्याला स्पीच असेसमेंट म्हणतात. त्याच्यावरनंही कळतं की मुलाला श्रवणयंत्राचा किती फायदा होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे त्या मुलाची स्पीच थेरपी घेत आहेत ते थेरपिस्ट, जे प्रीस्कूलिंग करतायत ते स्पेशल एज्युकेटर आणि फॅमिली, या सगळ्यांकडनं फीडबॅक्स येतात आणि ते लगेच यायला लागतात की मूल आता हे आवाज घेतंय, हा शब्द बोलतंय, ते का बोलतंय, कारण की त्याला ऐकू येतंय.
हं, हं.
तर या फीडबॅक्समधनं पण श्रवणयंत्राचा फायदा कळून जातो.
मॅम, एखाद्या बालकाला कर्णबधिरत्वाचं निदान ज्या वेळेला होतं, त्यानंतर किती दिवसांनी हे Hearing Aid लावलं पाहिजे, काय तुम्ही सांगाल?
आता आपल्याकडे टेक्नॉलॉजी अशी आहे की वयाच्या 48 तासामध्ये कळून जातं की श्रवणदोष आहे का नाही ते.
हं, हं.
म्हणजे त्या मॅटर्निटी वॉर्डमध्येच कळतं की मुलाला श्रवणदोष आहे का नाही ते. ऑफकोर्स त्याच्यानंतर एक डिटेल टेस्टिंग करावीच लागते, पण अगदी वयाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यातसुद्धा आपण श्रवणयंत्र लावू शकतो मुलाला. हे सगळं लवकर करण्यामागचं कारण असं आहे की मेडिकली आम्ही एक गोष्ट म्हणतो क्रिटिकल एज, म्हणजे की वयाच्या पहिल्या 3 वर्षामध्ये मेंदूची रचना काही अशी असते की भाषा शिकण्याची क्षमता मेंदूची खूप जास्त असते.
हं, हं.
त्याच्यानंतर ती मंदावते. तर त्या 3 वर्षामध्ये जर समजा लवकर श्रवणयंत्र लावलं गेलं आणि त्याच्यानंतर त्या मुलाला targeted speech therapy, auditory verbal therapy मिळाली, गरज पडली तर cochlear implant केलं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित प्री स्कूलिंग केलं, तर मेंदू इतका त्या गोष्टीला सपोर्ट करतो की 3 वर्षाच्या या छान रिहॅबिलिटेशन नंतर आपल्याला दिसून येतं की हे कर्णबधिर मूल अगदी इतर मुलांबरोबर वावरतं, इतर मुलांसारखं शिक्षण घेतं. त्या कर्णबधिर मूल कर्णबधिर आहे ह्याचा अंदाजही येत नाही, इतकं ते सो कॉल्ड नॉर्मल मुलांसोबत इतकं छान वावरू शकतं. तर त्याच्या कर्णबधिरतावरती पूर्णपणे मात करता येते. म्हणून जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर डायग्नॉसिस आणि इंटरव्हेन्शन हे करावं.
ओके. श्रवण यंत्राबद्दल अगदी खूप सोप्या भाषेत तुम्ही माहिती समजून सांगितली, त्याचे गैरसमज दूर केले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.